कृषी उत्पन्न बाजार समिती जालना. श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना. उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. शेतमाल तारण कर्ज योजना. योजनेची वैशिष्ट्ये: कर्जाचा व्याजदर केवळ सहा टक्के, तारण कालावधी सहा महिने म्हणजेच एकशे ऐंशी दिवस. सोयाबीन, तूर, हरभरा या शेतमालाचाही यामध्ये समावेश. बाजार समितीचे गोदामात ठेवल्यापासून विक्रीपर्यंत गोदाम भाडे मोफत आणि इतर खर्च बाजार समिती करणार. बाजारभाव किंवा शासकीय आधारभूत किमतीच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतमाल तारण ठेवून धनादेशाद्वारे मिळेल. वखार पावतीवर पंच्याहत्तर टक्के तारण कर्ज उपलब्ध. अत्यावश्यक कागदपत्रे: सातबारा, पीक नोंद, गोदाम पावती, आधार कार्ड, पाचशे रुपये स्टॅम्प पेपर आणि करारपत्र. घरबसल्या बाजारभावाची नको मनात भीती, शेतमाल तारण कर्ज योजना आहे हाती. अधिक माहितीसाठी बाजार समिती कार्यालयाशी संपर्क साधावा. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीनिमित्त सर्व शेतकरी, कामगार, आडते, व्यापारी बंधू यांनाही हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत एस तनपुरे, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना आणि परमेश्वर बी वरखडे, प्रशासक, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना.